खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज आपण बनवणार आहोत नवरात्रीची पहिली रेसिपी, उपवासाची पहिली रेसिपी, ती म्हणजे भगरीचे धिरडे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नऊ दिवस आपण नवरात्रीच्या नऊ रेसिपी घेणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला लवकरात लवकर आपण आज रेसिपी सुरू करणार आहोत. तर सर्वात सोपी रेसिपी आणि आज पहिली रेसिपी ती म्हणजे भगरीचे धिरडे. तर भगरीचे धिरडे कसे बनवायचे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सुरुवातीला इथं एक मोठी वाटी भगर घेतलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. इथं मी भगर घेतलेली आहे. एक मोठी वाटी आपण भगर घ्यायची, एक मोठी वाटी आपण भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा. हा मी साबुदाणा दोन ते तीन तास भिजवलेला होता आणि भगर अर्धा तास भिजवलेली होती. एक वाटी भगर आणि अर्धी वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे. आणि साबुदाणा आपण अर्धा तास साबुदाणा आपण दोन ते तीन तास भिजवला होता आणि भगर आपण अर्धा तास भिजवली होती. तर सुरुवातीला आपण साबुदाणा आहे तो बारीक करून घेऊया. चला आपण साबुदाणा आता बारीक करून घेऊया. तर इथं मी साबुदाणा टाकत आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तो बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, आपण अर्धी वाटी साबुदाणा यामध्ये घातलेला आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्याला लावून मिक्सरमध्ये तो बारीक करून घेऊ. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि त्याची प्युरी करून घेऊया साबुदाण्याची. आता यामध्ये साबुदाण्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये आता बारीक करायचंय. तर चला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता इथं आपण साबुदाणा जो आहे तो साबुदाणा आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. पाणी घालून आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला होता. तर एका पातेल्यामध्ये आपण तो काढून घेऊया. हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण इथं एक वाटी भगर घेतलेली होती, ती अर्धा तास भिजत ठेवलेली होती. आता ती पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया.
या मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर, भगरीमध्ये पाणी नाही घातलं तरी आपण ती बारीक करून घेऊ शकतो. साबुदाणा मिक्सरला चिघटतो म्हणून तो बारीक करून घ्यायचा. आता इथं आपण पाणी घातलेलं नाही. आता आपण तो बारीक करून घेऊया. आता इथं मी मिक्सरला लावलेला आहे आणि आता ते बारीक करून घेऊया. आता हे तुम्ही बघू शकता, इथं आपली आपण अशा प्रकारे त्याची बारीक प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता इथं मी अर्धी वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेला होता आणि एक मोठी वाटी भगर घेतलेली होती. भगर आपण अर्धा तास भिजू शकतो आणि साबुदाणा भिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून. आता यासाठी आपण घेतलेला आहे मिरच्या. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, भाजलेले शेंगदाणे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. तर आता हे पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे ओबड दोबड आपण बारीक करून घ्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरात लवकर लाईक करा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. आणि नवरात्रीच्या आपण नऊ दिवसाच्या रेसिपी घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपण सुरुवातीला मिरच्या घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या. नंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आणि इथं मी भाजलेले शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण यामध्ये घालायचे. आणि जास्त बारीक करून नाही घ्यायचं, ओबड धोबड असं आपलं बारीक करून घ्यायचंय. आता मिक्सरचं भांड्यामध्ये आपण घातलेलं आहे आणि ओबड धोबड बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक करून घ्यायचं नाही आणि यामध्ये पाणी पण घालायचं नाही. आता आपण भगर आणि साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण मीठ, मिरची आणि जे काही भाजलेले शेंगदाणे आहे ते मिक्सरमध्ये ओबड धोबड फक्त बारीक करून घेणार आहोत. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक नक्की करा.
यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ओबडधोबड मिक्सरला बारीक करून घ्यायचं, त्यामुळे चव ही अप्रतिम येते. आता हे आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण भगर बारीक केलेली होती आणि साबुदाणा. आता यामध्ये आपण ही जी काही पेस्ट आहे ती घालणार आहोत. यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी काही पेस्ट तयार केलेली होती ती यामध्ये घालणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन आपण नवरात्रीच्या नऊ उपवासाच्या रेसिपी ह्या चॅनलवर दाखवणार आहोत, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. भगरीचे धिरडे आज आपण बनवणार आहोत. पहिली रेसिपी नवरात्रीची ती म्हणजे भगरीचे धिरडे आणि अगदी सोपी आहे, कमी झटपट वेळेत तयार होणारे हे भगरीचे धिरडे. आणि त्यासोबत शेंगदाण्याचं झिरकं किंवा तुम्ही शेंगदाण्याचं पिठलंही म्हणू शकता. उपवासासाठी स्पेशल ही रेसिपी आहे. आज आपण नवरात्रीची पहिली रेसिपी बनवणार आहे, तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आपलं तयार झाले आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. थोडंसं असं पातळ करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आता. अगदी झटपट तयार होणार आपले भगरीचे धिरडे उपवासासाठी नवरात्रीसाठी स्पेशल आपण ही रेसिपी बनवलेली आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं भगरीचं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे मस्त आपण आता डोसे बनवणार आहोत. भगरीचे धिरडे किंवा भगरीचे डोसे म्हणू शकतो आपण. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण ओबडधोबड शेंगदाणे घातलेले आहे, त्यामुळे चव खूप छान होणार आहे. आता आपण इथे तवा तापायला ठेवलेला आहे. तर आता आपण यावर भगरीचे धिरडे टाकून घेणार आहोत. आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. तर चला आता मस्त असं भगरीचे धिरडे बनवायला सुरुवात करूया. तुम्ही डोसेही म्हणू शकता. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे.
आता इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता नवरात्र असल्यामुळे तुम्ही तुपाचा किंवा शेंगदाण्या तेलाचाही वापर करू शकता. हे प्रकारे अशा प्रकारे आपण पीठ तयार झालेला आहे. तोपर्यंत आपला तवा तापत आहे. थोडंसं मीठ कमी. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवरात्रीच्या रेसिपीसाठी ह्या चॅनलला नक्की फॉलो करा. अगदी झटपट तयार होणारे आपली रेसिपी आहे. आता इथं तवा गरम होत आहे, तर आपण यावर तूप सोडून घेऊया तव्यावर. आता तवा गरम झालेला आहे, त्यावर आपण तूप सोडूया. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या डेली मधल्या रोजच्या भाज्या यावर मी दाखवत असते, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आता तवा तापलेला आहे, दाखवू शकता. आता आपण सोडून घेऊया. हे आपलं बॅटर अशा प्रकारे आपलं बॅटर तयार करून आपण जसं डोशाचं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे आपण बॅटर तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे आपले डोसे बनवून घ्यायचे. तुम्ही आता बघा डोसे एकदम मस्त भगरीचे धिरडे डोसे तयार होत आहे. अशा प्रकारे आपण डोसा इथे तयार करून घेतलेला आहे. लाईक करा, लाईक करायला विसरू नका. वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डेलीमधल्या ज्या काही आपण भाज्या आहे अगदी साध्या साध्या भाज्या आपण इथं बनवत असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असा आपला डोसा बनत आहे.
बाजूनी आपण असं छान असं तूप सोडलेलं आहे आणि गरमागरम भगरीचे धिरडे आपले तयार होत आहे. जर प्रमाण जर तुमचं बरोबर असेल तर भगरीचे धिरडे अगदी छान तयार होतात आणि ते चिटकत पण नाही, तव्याला बिलकुल पण चिटकत नाही. आणि जर थोडंसं प्रमाण चुकलं तर ते चिघळतात. हे बघू शकता आता आपले भगरीचे धिरडे मस्त असे तयार झालेले आहे. आता बाजूने आपण तूप सोडून घेऊया आणि हे तुम्ही एकदम जाळीदार असे आपले भगरीचे धिरडे तयार झालेले आहे. याबरोबर शेंगदाण्याचं झिरकं किंवा तुम्ही चटणीही खाऊ शकता. आता बाजूने आपण तूप सोडून घेणार आहोत. हे बघा किती जाळीदार अगदी आपले धिरडे तयार होत आहे. आता याला दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. अगदी जाळीदार असे भगरीचे धिरडे करायचे असेल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. आणि नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरात लवकर लाईक करा. हे बघा आता दोन्ही साईडनी खमंग असे क्रिप्सी आपण भाजून घेणार आहोत. याबरोबर तुम्ही चटणी खाऊ शकता किंवा शेंगदाण्याचं झिरकं किंवा पिठलंही खाऊ शकता. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या बरोबर ओल्या नारळाची चटणीही खाऊ शकतो, तीही खूप मस्त लागते. अगदी छान असे आपले डोसे म्हणू शकतो किंवा भगरीचे धिरडे तयार होत आहे. दोन्ही साईडनी अगदी क्रिप्सी भाजून घ्यायचं, कडक असे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे भगरीचे धिरडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भगर किंवा तुम्ही वरई सुद्धा म्हणू शकता. हे बघा दोन्ही साईडने आपण छान भाज भाजून घेतलेला आहे.
आता आपले भगरीचे धिरडे तयार झालेले आहे. तुम्हा डब्याला वगैरे सुद्धा आपण भगरीचे धिरडे देऊ शकतो. अशा प्रकारे आपले गरमागरम भगरीचे धिरडे तयार झालेले आहे. हे तुम्ही बघू शकता, अगदी झटपट तयार झालेले भगरीचे धिरडे एकदम जाळीदार अशी जाळीदार अशी पडलेली आहे. अगदी खमंग असे भगरीचे धिरडे आणि त्यासोबत तुम्ही शेंगदाण्याचं झिरकं वगैरे खाऊ शकता. तर अशाच नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा गरम गरम धिरड्याचा आनंद घ्या. चला, thank you.